आरक्षणाच्या मुद्द्यावरून नरेंद्र पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री अशोक चव्हाण यांच्यावर निशाणा साधलाय. मराठा आरक्षणासाठी अजित पवारांचं रक्त सळसळत नाही का अशा शब्दात नरेंद्र पाटलांनी उपमुख्यमंत्र्यांवर टीका केली. तर अशोक चव्हाणांचं रक्त मराठ्याचं नाही असं वक्तव्य नरेंद्र पाटलांनी केलं आहे.
माझा अजित पवार का गप आहे? का त्यांना त्यांचं रक्त सळसळत नाही का? त्यांचा पुतण्याच ना रोहित पवार, पुतण्या ना, पुतण्या काय लागतं माहिती आहे मला. मग का रोहित पवारचा आज जळत नाही? त्याच्या मतदारसंघामध्ये नको आहे का? किंबहुना ह्या लोकांनी तरी सांगावं, त्यांच्या तालुक्याच्या लोकांनी, किंवा आम्हाला मराठा आरक्षणची गरज नाही, म्हणजे आमची यादी कमी होईल ना. अशोकराव चव्हाणांना बदललं पाहिजे हा मी पदावर असताना जी भूमिका मांडली, जी मी महामंडळाच्या पदावर नसतानाही तीच भूमिका मांडली. या माणसामध्ये मराठ्यांचं रक्त नाहीये, हा मराठा नाहीये.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.